गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माझा चाललेला आहे स्वयंपाक, सगळं काम आवरलंय आणि हराळीला रोज पाणी देते नका कोंबड्यांचं काही हराळी उकरू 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 ह्यांनी जर बघितलं ना तर कोंबड्यांचं काही करत नाही. चला तिकडे, मी देते उली उली रोज पाणी, एकतर कसं तरी हिरवं ठेवते त्यांना. तुमचं बरं आहे आपलं, त्याच्यावर त्याच्यावरच लांबत्या बांधल्या त्या. चला, पालकाची भाजी मस्तपैकी आता गरगटी करायची आहे. तर म्हणलं चला बाहेर कोंबड्यांचं काय चाललंय एकदा बघूया. छान असा चुलीला पण जाळ लागलाय आणि मी आता भाजी फोडणीला टाकते. तर बघाय को कॅमेरा धराय कोण नाही माझा. त्यांनी मग स्टँड आणलंय पण ती काय मला जुळा नाही त्याच लावायचं आणि ती. तर छान अशी आधी जिरे टाकून घेते. भाजीला जिरे ही लागतेच. परत ना कढीपत्ता मस्त अशी फोडणी देते. माणसाने काय लसूण, ह्यात आहे मिरची आणि ह्यात टाकलेला आहे शेंगदाण्याचा शेंगदाण्याचा कूट. थांबा पाठीमागून दाखवते. छान अशी भाजी कडायला घातली बघा. पालकाची भाजी म्हणल्यानंतर ना अशीच करावी लागते हाटून मस्त अशी. पण मी काय केलं, शापूची थोडी होती, चुका पण थोडा होता, मग सगळ्या तीन मिक्स केल्या आणि छान अशी भाजी केलेली आहे. तर तुम्ही पण करून बघा, कशी वाटली सांगा रेसिपी. साधी सोपी, लसूण, कढीपत्ता, जिरी, हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट आणि ज्वारीचं पीठ आणि भाजी सगळ्याचं मिश्रण करून घेतलं आणि अशी छान भाजी झाली. आणि शिजाय टाकतानाच मुगाची डाळ टाकली होती. कुणी मुगाची टाकतं, कुणी हरभऱ्याची, जे त्याच्या पद्धतीचं हे असतं जे ते डाळी. आणि आमच्यात काय तुरीची डाळ खात नाही, त्याच्यामुळे तूर काय नसतीच आमच्यात. भाजी पण शिजली. आणि तुम्हाला तुरीचं का नाही तर तुरीच्या डाळीचं एवढं हे नाही, त्याच्यामुळे खातच नाही. मुगाची, मटकीची आणि हरभरा. तूर डाळ नाही आवडत खायला, त्याच्यामुळं आणतच नाही आणि नसती पण. तर छान अशी भाजी शिजलेली आहे. कशी वाटली साधी सोपी रेसिपी सांगा. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ पुन्हा एकदा. तुमचं झालं असेल चहा, कॉफी, नाश्ता, तसं आमचं पण चाललेलं आहे. तर बाय बाय सगळ्यांना. काहीतरी कमेंट टाका छान अशी आणि लाईक करा.